इकडे बेस्ट कर्मचाऱ्यांची आज दिवाळी झालेली आहे. 29 हजारांचा बोनस त्यांना अखेर मिळालेला आहे. बेस्टच्या 27,000 कर्मचाऱ्यांचा रखडलेला बोनस आज त्यांच्या खात्यामध्ये जमा झालाय. बेस्ट कर्मचाऱ्यांना रखडलेला दिवाळी बोनस हा मिळालेला आहे.
शेवटी आज मिळणार, उद्या मिळणार असं करता करता बोनस मिळाला. मागचे 3 वर्ष उद्धवजी मुख्यमंत्री असल्यापासून तुमच्यासाठी वेतन करार आणि बोनस या संदर्भामध्ये सहाय्यक प्रयत्नाची पराकाष्ठा करणाऱ्या माझ्या या प्रयत्नामध्ये ज्या ज्या कोणी अदृश्य व्यक्तींनी सुद्धा मदत केलेली आहे त्यांचा मी आभारी आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.